भाजपाचे विचार व ध्येय धोरण तळागाळापर्यंत पोहोचवा, संग्रामसिंग देशमुख. कडेगाव तालुक्यात काँग्रेसला मोठे खिंडार, अनेक कार्यकर्त्यांचा भाजपामध्ये जाहीर पक्षप्रवेश. एतगाव तुपेवाडी परिसरात मोठ्या प्रमाणात विकास निधी उपलब्ध करून देण्यात आला असून पिण्याच्या पाण्यासाठी पेयजल योजना मंजूर करून आणण्यात आली आहे. यापुढे नागरिकांनी सुचवलेली विकास कामे जर पूर्ण झाली नाही तर पुन्हा भेटणार नाही, असं स्पष्ट आव्हान सांगली जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष संग्रामसिंह देशमुख यांनी दिले. येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत उमेदवाराची निवड ही त्याच्या कामावर आधारित असावी. दिलेल्या उमेदवाराला मतदानरूपी आशीर्वाद देऊन निवडून द्या, असं आवाहन त्यांनी केलंय. देशात पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि राज्यात उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखालील सरकार थेट शेतकरी आणि सामान्य लाभार्थ्यांना मदत करत आहे. जिल्ह्याला चंद्रकांत पाटील यांच्यासारखा अनुभवी पालकमंत्री लाभल्यामुळे भाजपाची ध्येय धोरणे युवक, युवती तसेच ज्येष्ठांपर्यंत पोहोचवण्याचं काम कार्यकर्त्यांनी करावं, असं देशमुख म्हणाले. पक्ष संघटना मजबूत करण्यासाठी सर्वसामान्यांची कामे प्रामाणिकपणे करून त्यांचा विश्वास संपादन करावा, लोकांच्या अडचणी सोडवण्याचा सातत्यपूर्ण प्रयत्न करावा, असं आवाहन त्यांनी केलंय. ते तुपेवाडी एतगाव तालुका कडेगाव येथे काँग्रेस कार्यकर्त्यांच्या जाहीर भाजप प्रवेश कार्यक्रमात बोलत होते. यावेळी क्रांती कारखान्याचे चेअरमन शरद लाड, भाजपा कडेगाव तालुका अध्यक्ष विकास सूर्यवंशी, लक्ष्मण कनसे, डॉक्टर जितेंद्र मोहिते, अर्जुन यादव, संदेश यादव, नारायण यादव आदी जण उपस्थित होते. शरद लाड म्हणाले, देशमुख व लाड कुटुंबे ही नाण्याच्या दोन बाजूंप्रमाणे असून सर्वसामान्य जनतेला भेटण्यासाठी कुठल्याही चिठ्ठी किंवा शिफारशीची गरज भासत नाही. आम्ही चोवीस तास जनतेसाठी उपलब्ध आहोत. देश व राज्यात भाजपाचे सरकार असल्याने सर्वसामान्यांना सर्वतोपरी मदत केली जाईल, असंही त्यांनी सांगितलं. विधानसभा निवडणुकीत मतदारसंघातील दोन हजार तीनशे युवकांना विद्यापीठात नोकरी देण्याचं आश्वासन देण्यात आलं होतं. ती सर्व आश्वासने पूर्ण करून संबंधित युवकांना शासकीय सेवेत सामावून घ्या. तुम्ही सांगाल तो उमेदवार आम्ही निवडून देऊ, अन्यथा खोटी आश्वासने देऊन लोकांच्या जीवाशी खेळण्याचा धंदा बंद करा, असा इशारा संग्रामसिंग देशमुख यांनी दिलाय. यावेळी काँग्रेसचे अर्जुन यादव, सुधीर यादव, नरेंद्र यादव, सचिन यादव, शिवराम यादव, अनिल यादव, विकास यादव, संभाजी यादव, बापूराव इंगळे, देवानंद यादव, शिवाजी यादव, नामदेव सातपुते, विनायक इंगळे यांच्यासह अनेक कार्यकर्त्यांनी संग्रामसिंह देशमुख आणि शरद लाड यांच्या उपस्थितीत भाजपमध्ये जाहीर प्रवेश केलाय. लोकांच्या जीवांशी खेळण्याचा धंदा बंद करा. तुपेवाडी गावासाठी मोठा विकास निधी उपलब्ध करून दिल्याबद्दल ग्रामस्थांच्या वतीने संग्रामसिंग देशमुख यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी शशिकांत यादव, तुकाराम यादव, लक्ष्मण यादव, मनोज यादव, प्रकाश यादव, अमोल यादव, सोमनाथ घारगे, वसंत मेंबर, साहेबराव उथळे यांच्यासह भाजप पदाधिकारी आणि कार्यकर्ते व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. Special report, power Marathi news.
मी तर असं म्हणतो की उद्या जिल्हा परिषद लागली आहे, जे काही तुम्हाला वाटतंय की काही मंडळी इथं त्रास देत आहेत त्यांना सुद्धा माझी विनंती, तुम्ही ठरवा काय द्यायचं आम्ही पण यादी देतो, तुम्ही पण यादी काढा. ही सगळी पोरं पण परमनंट शासकीय सेवेमध्ये समावेश करा. तुम्ही म्हणाल त्याला जिल्हा परिषदचा अध्यक्ष, सदस्य, पंचायत समिती सदस्य आपण करून टाका. पण लोकांच्या जीवाशी खेळ करायचा धंदा बंद करा. आणि उद्या ही वेळ आहे, मी तुम्हाला सांगतो, पंचायत समितीला, जिल्हा परिषदला पण अजिबात चिंता करू नका. विचारपूर्वक योग्यच निर्णय घेऊन उमेदवार दिला जाईल. उमेदवार देत असताना निश्चितपणानं सगळ्या गोष्टीचं योगदान, त्याचं मूल्यमापन केलं जाईल. पण उमेदवार पंचायत समितीला एक असेल, जिल्हा परिषदला एक असेल. जरी आपल्या चार जणांची इच्छा असली तर माझी तुम्हाला हात जोडून विनंती आहे, शरद भाऊ आणि आम्ही गेली पाच वर्षे जिल्हा परिषदमध्ये गेलो म्हणून जिल्हा परिषदेच्या माध्यमातून काय येतं हे आपण अनुभवलंय का? आणि अनुभवलं असेल आणि तीच पुढे जर गाडा चालू ठेवायचा असेल तर तुम्हाला प्रामाणिकपणे या कार्यकर्त्यांच्या पाठीमागं आपले मतदान रूपी आशीर्वाद दिला पाहिजे. तुम्ही फक्त द्या, सगळ्या गोष्टीची जबाबदारी आम्ही दोघे घेतो. राहिला भाग लक्ष्मण दादा, अजिबात चिंता करू नका. जरी मधल्या काळामध्ये राजकारणामध्ये ह्या दोन घरांच्या संदर्भामधले जरी काही झालं असले, संबंध कधी तुटायचा संबंध आला नाही. मी तर खूप म्हणजे मी माझी माझी स्वतःला चौकट घालून काम करतो. हे माझ्यामुळे कोणाला त्रास होईल असं ना राजकारणात ना वैयक्तिक व्यवहारामध्ये सुद्धा मी कधी काम करत नाही. त्यामुळे चिंता करू नका, योग्य पद्धतीने निर्णय घेऊ. ज्या पद्धतीनं राजकारण चाललंय तिथं सुद्धा बरीच जुनी मंडळी आहेत, त्यांना सुद्धा माझी विनंती आहे, अजिबात मृगजळाच्या मागे पडू नका. ती मृगजळ आहे. पूर्वी या तुपेवाडीकरांनी प्याला पाणी मागितलं होतं, बरोबर का? एकदा समुद्र दिलता का नाही तुम्हाला? मोठ्या नेत्याने समुद्र दिलता, खरं आहे का नाही? मी टीका करत नाही, पण वस्तूच दिली. आपण भाऊ अध्यक्ष झालो इथं सत्तावीस तीस लाखांची पाण्याची स्कीम दिली. आम्ही त्यावेळी बघितलं भाऊ तुपेवाडीत आम्हाला एवढंच मत मिळतं. का अख्खं गाव आमची भावकी बरं का. हो, ही यादव आणि मी पण यादवच आहे. आणि म्हणून तो जेवढा अण्णांच्या बस नाही. आता पाटील दादा एक तर नाही, ते अण्णांच्या बरोबर शिकायला होती, शाळेत होती एकत्र कॉलेजला. अशा परिस्थितीत आपला तो जिव्हाळा आहे, तो जिव्हाळा इथून पुढच्याही काळात राहू द्या. अजूनही काय राहिले त्यांना पण विनंती करा, एवढ्यासाठी करा, उद्या आणि कोण कुठल्या पक्षात येईल काय सांगता येत नाही. त्यामुळे अलीकडे राजकारणात असं झालंय, मी कायम एक उदाहरण देतो, शंभर मार्काच्या परीक्षेमध्ये पस्तीस मार्काचा विद्यार्थी पास होतो. अलीकडच्या राजकारणाच्या घाईत अशी परिस्थिती झाली, दोन विद्यार्थ्यांपैकी एकाला पडतात सतरा मार्क आणि एकाला पडतात अठरा. अठरावाला मेरिटचा विद्यार्थी, दोघंही नापास. आणि त्यामुळे चांगल्या कार्यकर्त्यांना काम करायची संधी मिळणं जरा अवघड आहे, पण चिंता करू नका, येणाऱ्या काळामध्ये आपलेच दिवस असतील. माझं पण या सगळ्या राजकारणावर बारकाव्यानं लक्ष आहे. तुम्ही अजिबात असं समजू नका की याला काहीच कळत नाही, याला सगळं कळतं. अजिबात चिंता करू नका. राहिला भाग तुमच्या कामाला ज्या पद्धतीने भाऊनी शब्द दिला, एखादं न होणारं काम आम्हाला सांगायचं, ते नाही झालं तर तुम्ही आम्ही परत भेटायचं ना, हा आपला करा.